आषाढी एकादशीसाठी आज आपण मस्त असे वरून कुरकुरीत आणि आतून छान मौसूत असणारे उपवासाचे आप्पे कसे करायचे ते बघणार आहोत. एक चमचाभर तेलामध्ये अगदी कमी साहित्यामध्ये पोटभरीचा हलका फुलका आणि न तळता तयार होणारे हे आप्पे, याला तुम्ही साबुदाणा वडा सुद्धा म्हणू शकता. आता उपवास म्हटलं ना की अगदी हातावरती मोजता येतील इतकेच पदार्थ उपवासाला चालतात, पण त्याच पदार्थापासून आज आपण वेगवेगळे पदार्थ तयार करू शकतो. त्यातलेच हे आप्पे आज आपण करणार आहोत. तर उपवासाचे आप्पे तयार करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे 1 वाटी भिजवलेला साबुदाणा, जो मी रात्रभर भिजत ठेवला होता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी 6-7 तास सुद्धा तुम्ही इथे भिजवून घेऊ शकता. साबुदाणा छान भिजला गेला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी जाडसर कुटलेला कूट घालून घ्यायचा आहे. 1 वाटी साबुदाण्यासाठी अर्धी वाटी आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा जिरे, 1 चमचाभर इथं मी हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि यामध्येच आपल्याला एक उकडलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा असा किसून घातला की वड्यांना बाइंडिंग छान येतं आणि वडे वरच्या साईडने छान असे कुरकुरीत होतात, त्यामुळे बारीक किसणीने किसून घ्यायचे. हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव झालं पाहिजे. यापासून आपल्याला वडे तयार करायचे आहेत. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर ह्याचे छोटे छोटे असे वडे तयार करून घ्यायचे. आपण हे आप्पे पात्रामध्ये वडे बनवणार आहोत, त्यामुळे त्याची साईज ही हातामध्ये बसेल किंवा आपल्या आप्पे पात्रामध्ये बसेल एवढीच असायला हवी. आता वडे छान कुरकुरीत आणि आतून पोकळ हवे असतील तर अगदी हलक्या हाताने याचे वडे तयार करायचे. खूप जास्त जर दाबून तुम्ही हे वडे तयार केले तर आतील जे बॅटर आहे ते अजिबात शिजलं जात नाही. आपण हे वडे तळणार नाहीयेत, आपण हे फक्त शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे अगदी हलक्या हाताने वडे तयार करून घ्या. लिंबा एवढ्या साईज मध्ये असे छोटे छोटे असे आपण हे वडे तयार करून घेतलेत. याच पद्धतीने आता आपण बाकीचे सगळे वडे तयार करून घेऊया. वडे सगळे बनवून तयार झाले. आता आपण हे आप्पे पात्रामध्ये फ्राय करून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवरती आप्पे पात्र ठेवलंय, त्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप घालायचं. तुपाच्या ऐवजी इथं तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. आणि यावरती आता हे सगळे जे तयार करून घेतलेले वडे आहेत ते एक एक यामध्ये ठेवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि दोन्ही साईडनं छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. एका साईडने छान असे गोल्डन झाले की याला पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा याला असंच या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. बऱ्याच लोकांना साबुदाणा वडा खायला खूप आवडतो, पण साबुदाणा वडा हा तेलामध्ये तळल्यामुळे खूप जास्त तेलकट होतो. त्यापेक्षा हा साबुदाणा आप्पे किंवा वडे हे अगदी उत्तम पर्याय आहे. अगदी त्याच चवीचे मस्त असे कुरकुरीत आणि कमी तेलामध्ये तयार होणारे हे आप्पे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. घरातील लहान असो किंवा मोठे सगळ्यांच्याच आवडीचा हा पदार्थ तयार होईल. एकदा बनवला ना तुम्ही तर तुम्हाला सारखा सारखा अशाच पद्धतीने बनवायला सांगतील. उपवास असो अगर नसो, उपवास नसणाऱ्यांना सुद्धा हा पदार्थ खूप आवडेल, इतका छान हा तयार होतो. बाकीचे सगळे आप्पे सुद्धा आपण आता याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. तुम्हाला ही आप्पे रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा.
चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपी लगेचच पाहायला भेटतील. तर मस्त असे इथे आपले साबुदाणा वडे बनवून तयार झालेले आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये 2 जणांचा नाश्ता अगदी व्यवस्थित असा होतो. यासोबत उपवासाला बनवली जाणारी शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी सुद्धा खूप छान लागते. चटणी बनवताना थोडीशी पातळ बनवायची, म्हणजे वडे यामध्ये बुडवून खायला खूप छान लागतात. याशिवाय तुम्ही दह्यासोबत सुद्धा हे वडे खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.